Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. यशवंतराव चव्हाण यांचे राजकारण समन्वयवादी होते, म्हणून आताच्या राजकारण्यांनी यशवंत नीती स्वीकारावी असा विचार एकोणनव्वदव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी ऑटो क्लस्टर सभागृह सायन्स पार्क येथे येथे गुरुवारी दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी व्यक्त केलं. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान पिंपरी चिंचवड विभागाच्या वतीने लातूर येथील माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी प्रतिभा पाटील कव्हेकर या दाम्पत्याला यशवंत वेणू सन्मान प्रदान करण्यात डॉक्टर श्रीपाल सबनीस बोलत होते. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तसेच ज्येष्ठ समाजसुधारक पद्मश्री गिरीश प्रभुणे, अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या कार्यवाहक सुनीताराजे पवार, नारायण सुर्वे, साहित्यकला अकादमीचे अध्यक्ष सुदाम भोरे यांची व्यासपीठावर प्रामुख्याने उपस्थिती होती. याप्रसंगी रुद्रवीर टेक्नो इंडस्ट्रीजचे संचालक विशाल पलांडे यशवंतराव चव्हाण युवा उद्योजक पुरस्कार आणि ज्येष्ठ साहित्यिक नंदकुमार मुरडे यशवंतराव चव्हाण सह्याद्री भला माणूस पुरस्कार यांना प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर श्रीपाल सबनीस बोलताना पुढे म्हणाले की यशवंतराव चव्हाण आणि वेणुताई यांचे सहजीवन एकमेकाप्रती समर्पित होते. बहुआयामी व्यक्तिमत्वाच्या यशवंतरावांना सात्विक सुगंधी प्रमाफुलाप्रमाणे असणाऱ्या वेणुताईंची साथ होती. शिवाजीराव पाटील कव्हेकर आणि प्रतिभा पाटील कव्हेकर या दाम्पत्याचे सामाजिक कार्य खूप व्यापक आहे. कव्हेकर दाम्पत्य अशांत यशवंत वेणू यांचे सहजीवन जगत आहेत, त्यामुळेच ते यशवंत वेणू गौरवासाठी पात्र आहेत. पद्मश्री गिरीश प्रभुणे यांनी यशवंतराव यांनी विकासाची गंगा बहुजन समाजापर्यंत नेली असे मत व्यक्त केलं. सुनीताराजे पवार यांनी आपला देश कृषीप्रधान असूनही शेतकऱ्यांची दुरवस्था आहे. यशवंतराव राजकारणी नसून त्यांना संस्कृतीची बा सांस्कृतिक बाबीची उत्तम जाण होती. वेणुताईंनी एखाद्या मंदज्योतीप्रमाणे त्यांना साथ दिली असे विचारही त्यांनी मांडले.
यशवंत वेणू गौरव स्वीकारल्यानंतर शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी यशवंतराव हे अष्टपेलू व्यक्तिमत्व होते, वेणूताई त्यांची सावलीसारखी साथ दिली, हे राज्य मराठ्याचे नसून मराठीचे आहे असे यशवंतराव यांनी भूमिका होती. दोन हजार चाळीसमध्ये भारत महासत्ता होईल असा विश्वास व्यक्त केला. प्रतिभाताई पाटील कव्हेकर यांनी यशवंत वेणू गौरव हा जीवनातला एक आनंदाचा क्षण आहे अशी भावना व्यक्त करून त्यांनी आपल्या सामाजिक कार्याची माहिती दिली. विलास पलांडे यांनी आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्याने नातेवाईकांनी माझे शिक्षण केलं असं सांगितलं, तर नंदकुमार मुरडे यांनी लैलित्यपूर्ण शैलीत कृतज्ञता व्यक्त केली. वृक्षपूजन आणि नितीन देशमुख रचित यशवंत या कवितेचे राजेंद्र वाघ यांनी केलेल्या गायनाने कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. पुरुषोत्तम सदाफुले यांनी प्रास्ताविक केलं. सुदाम भोरे यांनी स्वागत केलं. श्रमश्री बाजीराव सातपुते यांनी यशवंतरावचा इतिहास एक सोनेरी पान या विषयावर व्याख्यान दिलं. मानसी चिटणीस यांनी मानपत्राचे वाचन केलं. डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी अध्यक्षीय मनोगतातून केंद्र सरकारमध्ये चार महत्त्वाची खाती भूषवणारे यशवंतराव हे एकमेव महाराष्ट्रातील व्यक्तिमत्व होते अशी माहिती दिली. अरुण गरडे, इंद्रजित पाटोळे, प्रतिभा काळे, यशवंत भोसले, प्राध्यापक प्रभाकर दाभाडे, राजू जाधव, प्रदीप गांधीलकर यांनी संयोजनात सहकार्य केलं, तर प्राध्यापक दिगंबर ढोकले यांनी सूत्रसंचलन केलं. संगीता झिंजुरके यांनी आभार मानलं अशी माहिती आमचे ज्येष्ठ प्रतिनिधी प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.